एसटी बँक नथुराम गोडसेची भक्त? बँकेच्या वार्षिक अहवालावर झळकला फोटो. शिवरायांसोबत गोडसेच्या फोटोमुळे संताप. हे आहे स्टेट ट्रान्सपोर्ट कोऑपरेटिव्ह बँक म्हणजेच एसटी बँकेच्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या वार्षिक अहवालाचं मुखपृष्ठ. हे मुखपृष्ठ नीट पहा. प्रभू रामचंद्र, छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबरोबर इथे चक्क महात्मा गांधींची हत्या करणाऱ्या नथुराम गोडसेचा फोटो छापलाय. एवढंच नाही तर भाजपचे आमदार प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकरांसोबत सत्ताधारी पॅनलचे प्रमुख गुणरत्न सदावर्ते आणि त्यांच्या पत्नीचाही फोटो छापण्यात आलाय. त्यावरून आता वादाचं मोहळ उठलंय. गोडसेचा फोटो मुखपृष्ठावर छापण्यात आल्याबद्दल ठाकरे सेनेनं जोरदार हल्लाबोल केलाय.
बघा, आता इतकं मरण अवस्थेत असताना सुद्धा फोटो टाकून जर देतायत, तर हे काय सगळं महाराजांचा अपमान आहे, सगळ्यांचाच अपमान आहे. म्हणजे इथे अपमानापलीकडे ह्या राज्यात काही होत नाहीये.
भाजपचं मुंह में राम बगल में छुरी हे कितीतरी वेळा सिद्ध झालेलं आहे आणि आता तर स्पष्टपणे मुंह में राम और दिल में नथुराम हे इतकं स्पष्टपणे पुढे आलेलं आहे की ज्या एस टी बँकेचे अध्यक्ष आहे त्याची जी अनुक्रमणिका निघालेली आहे त्याच्यामध्ये प्रभू रामचंद्र आणि आमच्या महाराष्ट्राचं दैवत, बहुजनांचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांसोबत नथुराम गोडसेचा फोटो, परदेशामध्ये जाऊन गांधींचं नाव घ्यायचं आणि इथे नथुरामाची पूजा करायची, गांधींच्या फोटोवर गोळ्या मारायच्या आणि हार नथुरामाला घालायचा. हा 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 जे डबल स्टँडर्ड आहे ना, हे किती वेळा पकडला गेलेला आहे.
याआधीही एसटी बँकेच्या निवडणुकीमध्ये सदावर्ते पॅनलचा विजय झाला तेव्हा सदावर्तेंनी विजयी मिरवणुकीत नथुराम गोडसेच्या नावाच्या घोषणा दिल्या होत्या. एवढंच नव्हे तर व्यासपीठावर महापुरुषांच्या फोटोबरोबरच गोडसेचा फोटोही ठेवून त्याचे गोडवे गायले होते.
स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या देशासोबत कोणी चुकीचं केलं तर धडा शिकवण्याची उर्मी छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्ही मावळे आहोत. त्याच्यामुळं खबरदार. आणि नथुरामजी गोडसे सुद्धा एका अर्थाने चर्चेत चर्चा होऊ शकते, परंतु बाकी सगळ्या अर्थाने त्यांना कोणी गालबोट ठेवू शकत नाही ह्या मताचे आम्ही.
आता बँकेच्या अहवालाच्या मुखपृष्ठावर थेट छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबतीनं गोडसेचा फोटो झळकवलाय. या गोष्टीला त्या दोन आमदारांची, भाजपच्या नेतृत्वाची मान्यता आहे का? नथुराम गोडसेचं कौतुक, त्याचं उदात्तीकरण करण्यामागचा नक्की हेतू काय?
एसटी बँक Nathuram Godse ची भक्त झालीये का, असे एक ना अनेक सवाल आता उपस्थित झालेले आहेत. Bureau report, Saam T V news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.